वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमे देवम सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाचं थाटात आगमन झाल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, खेडोपाड्यात बाप्पा विराजमान झालेत आणि एवढा सगळा सोहळा पार पडत असताना याच महाराष्ट्राच्या भूमीत प्रत्येक काळ्या मातीत, प्रत्येक गावात, प्रत्येक शिवारात, विशेष करून छकडी शर्यतीत पाहायला गेलं तर तीन फेऱ्याची आजही मैदानं उत्कृष्टरित्या पार पडत आहेत पावसाळ्यात सुद्धा. आणि तसंच आजही मैदान पार पडलं अंगापूर वंदन केसरी म्हणून. परंतु तत्पूर्वी सर्व मायबाप पोशिंद्यांना, सर्व प्रेक्षकांना रामकृष्ण हरी. खरं तर हे मैदान पार पडलं, परंतु मैदान पार पडत असताना सर्वांची उत्सुकता ज्या जोडीकडं, ज्या गाडीकडं आणि ज्यांच्या विजयासाठी आज म्हणजे आसपणाला लागली होती, ती जोडी होती बकासूर आणि बलमा. खरं तर ही महाराष्ट्रातली एवन जोडी म्हणून ओळखली जात होती एक दीड वर्षांपूर्वी. जो बैल पळतो ना त्यावरती ड्रायव्हर कुठला बसतो किंवा त्याच्या गळ्यात कोण पळतो हे महत्वाचं नसतं, तो पळतो तर पळतोच. आज सेमी क्रमांक सहा मध्ये खरं तर गाडी पब्लिकनं लागली आणि बकासूर बलमा अनेक दिवसानंतर एका जोट्यात आले. अनेक दिवसानंतर म्हणण्यापेक्षा माझ्या माहितीनुसार एक वर्षानंतर आले असतील. आणि गाडीचे ड्रायव्हर होते ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकर. महत्वाचं म्हणजे ह्या माणसाला ऑलराऊंडर का म्हणतात या गोष्टीचा अर्थ मला आज समजला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर. ऑलराऊंडर म्हणजे काय तर सर्व गुण संपन्न, जगण्यात, वागण्यात, कृतीत, विचारधारेत आणि महत्वाचं ज्या आपण क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात स्वतःला परिपूर्णपणे झोकून देणं म्हणजे तो माणूस सर्व गुण संपन्न असतो. आणि त्यांच्या एकंदरीत त्या संपूर्ण जगण्यातून आणि वागण्यातून आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या त्यांच्या कामगिरीतून मला तो माणूस खरंच ऑलराऊंडर आज वाटू लागला. आणि ते आहेतच की त्यांनी कसपणाला लावून जीव ओतून म्हणजे श्वास गुदमरस्तोर आणि अंगातून घामाचा थेंब टपकोस्तोर गाडी म्हणजे पळवली, हाणली आणि गाडी फायनलसाठी पात्र केली. तसं पाहायला गेलं तर बलमा म्हणजे जेव्हापासून बैलगाड्यावरची बंदी हटली तेव्हापासून सलग पळतोय, म्हणजे त्यानं तसं तर इतिहास गाजवून ठेवलाय. मग त्याच्याकडून विशेष करून तशा तर अपेक्षा नाहीतच, पण जोपर्यंत ब बैल पळत असतो तोपर्यंत तो मालकासाठी पळतो आणि मालकाची इच्छा असते नंबर बाजूला राहू दे पण त्याच्या अंगावरती गुलाल असला पाहिजे आणि त्याच्या अंगावरती त्या फायनलच्या आकड्यांची आकडेवारी ही किमान महिन्यातनं एकदा दोनदा तरी म्हणजे मोजली नाही गेली पाहिजे. परंतु कधी कधी बॅड पॅच सुरू होतो, म्हणजे परतीचा संघर्षाचा काळ सुरू होतो. तो जसा माणसांच्या आयुष्यात असतो तसा बैलांच्या आयुष्यात सुद्धा असतो. आणि बलमाचा सध्या बॅड पॅच सुरू आहे, परंतु या संघर्षाच्या त्याच्या त्या वाईट काळात आज बकासूरनं साथ दिली. आणि महत्त्वाचं म्हणजे मी थंबनेलमध्येच असं लिहिलंय की बकासूर जेव्हा जेव्हा आणि ज्याच्या ज्याच्या जोट्यात पळाला त्याचं त्याचं सोनं केलं. त्याला परिस्पर्श म्हटलं तरीच हरकत नाही, कारण तो खरंच परीस आहे. जेव्हा परिसाचा लोखंडाला स्पर्श होतो ना तेव्हा त्याचं सुद्धा सोनं होत असतं. आणि बकासूरनं जेव्हा जेव्हा अनेक बैलांच्या गळ्यात पळाला, म्हणजे अगदी कधीही कुणाच्याही नजरेत नसलेल्या, चर्चेत नसलेल्या कुठल्याही बैलापासून ते अगदी एक नंबरातल्या बैलापर्यंत तो ज्याच्या ज्याच्या गळ्यात पळाला त्याच्या त्याच्या तोडीस तोड पळाला आणि प्रत्येकाला त्याने एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. असा देव बकासूर. कारण त्याला देव का म्हटलं जातं ते तर त्याच्या पळाच्या जोरावर किंवा त्याच्या म्हणजे जेव्हा लोकांना अपेक्षा नसते, जेव्हा लोक काहीतरी वेगळ्या मनामध्ये भावना घेऊन बसलेले असतात, तेव्हा तो एक वेगळाच इतिहास करून जातो. आणि त्याचा इतिहास हा म्हणजे न पुसणारा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ह्या बकासूरचं नाव एका वेगळ्या पानावरती सुवर्ण अक्षरांना रेखाटलं जाईल. इतका त्याचा आगळा वेगळा इतिहास आहे. आणि खरंच आज सुंदररित्या गाडी पळाली, सेमी असेल, गट असेल आणि फायनलला सुद्धा गाडी चांगलीच पळाली आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. बकासूरला, बलमाला येत्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग मला खूप आवडलं त्या आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांना येत्या मैदानांसाठी, भविष्यातील गुलालासाठी आणि त्यांच्या उदंड आयुष्याच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. जय महाराष्ट्र.